करवीर तालुक्यातील बिडशेड गावात एका थरारक घटनेनं साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. वयोवृद्ध व्यक्ती भोगावती नदीच्या पात्रात अडकली. तब्बल एक तास झाडाला लोंबकळत ते आपला जीव वाचवत होते. मात्र जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या सतर्कतेमुळं त्यांचा जीव सुखरूप वाचवण्यात यश आलंय. ही धाडसी कारवाई ग्रामस्थांसोबत जवानांनी अतिशय कौशल्यानं पार पाडली आहे. करवीर तालुक्यातील बिडशेड गावात एक धक्कादायक प्रकार घडलाय. 70 वर्ष गणपती बापू सावंत हे भोगावती नदीपात्रामध्ये हातपाय धुण्यासाठी गेले होते. त्यावेळी पाय घसरल्यानं ते थेट पात्रामध्ये पडले. नदीच्या पाण्यात वाहून जाण्याच्या स्थितीत असताना सावंत यांनी हुशारी दाखवत पात्रामधील झाडाचा आधार घेतला आणि जवळपास एक तास झाडाला लोंबकळत राहिले. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे जवान तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. जवान प्रीतम केसरकर आणि कृष्णात सोरटे यांनी धाडस आणि कौशल्य दाखवत रेस्क्यू ऑपरेशन राबवलं. त्यांनी गणपती सावंत यांना सुखरूप पाण्यातून बाहेर काढून त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केलंय. या संपूर्ण कारवाई दरम्यान ग्रामस्थांनीही मदतीचा हात पुढे केलाय. वेळेवर मदत झाल्यामुळं एका मोठ्या दुर्घटनेपासून वाचण्यात यश आलंय. नागरिकांनी ही धाडसी कामगिरी करणाऱ्या जवानांचे आभार मानलेत.